shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 जुलै, वार बुधवार आणि उद्या आलेली आहेत आषाढी एकादशी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी किंवा हरिशयनी एकादशी असं म्हणतात. आषाढी एकादशीचं व्रत हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. या एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते, म्हणून या दिवशी आपण व्रत केलं तर वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं. हे व्रत केल्याने सर्व वाईट कर्म, पाप ही नष्ट होतात. आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात, म्हणजे झोपी जात असतात आणि या 4 महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असाच अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या आपल्याला आषाढी एकादशीला सकाळी उठताच या मंत्राचं पठण करायचं आहे. सकाळी आपण हा मंत्र म्हटल्याने आपलं नशीब बदलून भाग्योदय होईल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा मंत्र आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे तर या मंत्राचं पठण तुम्हाला उद्या सकाळी करायचं आहे. उद्या एकादशी आहेत म्हणून सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतरनं आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या विष्णूंना शुद्ध पाण्याने किंवा पंचामृतने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जर विष्णूंची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये नसेल तर पहा, तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असेल, विठ्ठलाची मूर्ती असेल, पांडुरंगाची मूर्ती असेल, श्रीकृष्णांची मूर्ती असेल तर कुठल्याही मूर्तीवरती तुम्ही हा अभिषेक करू शकता. यानंतरनं आपल्याला या मूर्तीला स्वच्छ पुसून देवघरामध्ये ठेवायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. पिवळे चंदन असेल तर आवर्जून पिवळे चंदन अर्पण करा, पिवळी फुलं अर्पण करा, पिवळ्या रंगाची मिठाई तुम्हाला अर्पण करायची आहेत. ही सगळी सेवा तुम्हाला उद्या करायची आहे आणि ही सेवा करून झाल्यानंतरच तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे.
कारण पहा, देवांना प्रसन्न करण्यासाठी जी सेवा आपण करत असतो त्या सेवेने देव प्रसन्न होत असतात आणि देव प्रसन्न झाल्यानंतर आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला फळ प्राप्त होत असतं. म्हणून ही सगळी पूजा तुम्हाला करायची आहे. यानंतर मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे हा मंत्र तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसूनच म्हणायचा आहे. जर तुम्ही उद्या या मंत्राचं 108 वेळा पठण केलं, म्हणजे एक माळ जप तुम्ही या मंत्राचं पठण केलं तर पांडुरंग हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. पांडुरंगाच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. तुमचं नशीब बदलून आयुष्याचं सोनं होईल, भाग्योदय होईल, जीवनातील सर्व अडचणी, संकट, दुःख हे निघून जातील. जीवनात सुख, शांती, समृद्धी प्राप्ती होईल. तर आपल्याला देवघरासमोर आसनावरती बसायचं आहे. जपमाळ तुमच्याकडे असेल तर जपमाळ ही तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहे. जपमाळ नसेल तर तुम्ही 108 वेळा बोटावरती सुद्धा काउंट करू शकता. तर मंत्र असा आहे, ओम भक्तवरदाय विद्महे पांडुरंगाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. तर हा पांडुरंगाचा प्रभावी मंत्र आहे. पांडुरंगाला प्रसन्न करून घेण्यासाठी हा मंत्र आषाढी एकादशीच्या दिवशी पठण केल्याने साक्षात पांडुरंगाच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी ह्या देखील नष्ट होतात. हा प्रभावी मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहेत, तुम्ही तिथून या मंत्राचं पठण करू शकता. तसेच तुम्हाला उद्या विष्णू सहस्रनामाचं सुद्धा पठण करायचं आहे. जर तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करणं शक्य झालं तर आवर्जून करा. आता ज्यांना शक्य नाही त्यांनी श्रवण केलं तरीही चालेल. आता आपण सर्वसामान्य लोक आहेत, आपल्या मागे खूप कामाची धावपळ असते, खूप जास्त कामं असतात, ऑफिस असतं, मुलांची शाळा असते, घरातली कामं असतात, यामुळे आपल्याला सेवा करायला जमत नाही. म्हणून तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते यूट्यूबला लावून तुम्ही काम करता करता ऐकू शकतात, श्रवण करू शकतात. पण ज्यांना शक्य आहे ना त्यांनी आवर्जून एका जागेवरती बसून याचं पठण करा. जर तुम्ही उद्या विष्णू सहस्रनामाचं पठण केलं तर याचं जे फळ जे आहेत ना ते कितीतरी अधिक पटीने तुम्हाला मिळत असतं. म्हणून ज्यांना शक्य आहे त्यांनी पठण करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी श्रवण करा. जेव्हा आपण कोणतेही उपाय करत असतो ना तेव्हा त्या उपायांसोबतच सेवेची सुद्धा खूप जास्त गरज असते. सेवा उपासना केल्याने देवदेवता प्रसन्न होतात आणि जेव्हा देव प्रसन्न होतात तेव्हा आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून तुम्ही सुद्धा उद्या नक्की या मंत्राचं पठण करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.